आणि हां, कास्टिंग काउच आहे ना, नाही असं नाही. आणि फक्त फिल्म इंडस्ट्रीत असं नाही, सगळीकडेच आहे. तर जर एखाद्या महिलेला घरातनं बाहेर पडायचं असेल आणि तिला करिअर करायचं असेल तर तिला हे फेस करावंच लागणार. फिल्म इंडस्ट्रीतच असं नाही, इंडस्ट्रीमध्ये या पुरुषांच्या दुनियेमध्ये जेव्हा एखादी बाई निर्माती होते तेव्हा तिला, मला असं वाटतं, पुरुषांपेक्षाही, पुरुष निर्मात्यांपेक्षाही जास्ती प्रॉब्लेमना तोंड द्यावं लागतं, कारण तिला कोणी ॲक्सेप्ट नाही करत. एखाद्या बाईनी ऑर्डर दिलेली, एखादी बाई मला शिकवते, ही काय शिकवते, हिला काय अक्कल आहे, हा ॲटिट्यूड आजही आहे आणि जो मी झेलते आणि मला त्याचा भयंकर त्रास होतो. नमस्कार, मी अभिनेत्री मैथिली जावकर. आज तिची कहाणीमध्ये इथे येऊन मला खूप छान वाटतंय. I am so happy. आज मला इथे बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कहाणी काय सांगायची, करिअरच्या कहाणीची सुरुवात अगदी लहानपणीपासून होईल. म्हणजे अडीच तीन वर्षाची होते जेव्हा ज्युनियर के जीमध्ये होते तेव्हाच मी ठरवलं होतं की मला ॲक्ट्रेस व्हायचं आहे, माझं प्रोफेशन ॲक्ट्रेस असेल. त्यामुळे शाळेत जेव्हा गॅदरिंग होतं ना, अगदी पहिलं वर्ष शाळेचं, तेव्हा जेव्हा बाईंनी विचारलं की कोणाकोणाला डान्समध्ये भाग घ्यायचा आहे, पहिला हात माझा वरती होता आणि तो माझा पहिला स्टेज परफॉर्मन्स होता ज्युनियर के जीमध्ये शाळेच्या गॅदरिंगमध्ये. त्यानंतर एक वर्षही असं गेलं नाही की जेव्हा मी शाळेच्या गॅदरिंगमध्ये नसीन. मी डान्समध्ये पण असायचे, मी नाटकात पण, मग सुरुवातीचं असतं जे क्लासिकल ईशस्तवन वगैरे त्यातही असायचे मी, आणि वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घ्यायचे, इंटर स्कूल ज्यात वक्तृत्व स्पर्धेतही भाग घ्यायचे, मला बरीच बक्षिसं मिळायची. आणि मग असा प्रवास चालू राहिला चालू राहिला. हां, मग चौथीत असताना सुधाताई, सुधा करमरकर, त्यांचं मी थिएटर वर्कशॉप केलं. सुट्टीत असायचं, मे महिन्याच्या सुट्टीत ते. त्यानंतर त्याच्या नाटकात कलंदर बिलंदरमध्ये काम करायची मला संधी मिळाली आणि ते माझं रंगभूमीवरचं पहिलं पदार्पण. कलंदर बिलंदर जरी बालनाट्य असलं ना तरी ते एक प्रोफेशनल नाटक होतं, म्हणजे proper professional set, lights, music, everything, costume वगैरे. त्यामुळे त्याचे शो प्रॉपर दीनानाथ, गडकरी, शिवाजी मंदिर असे व्हायचे. आणि हे मला असं वाटतं मी चौथीत वगैरे असेन जेव्हा केलं, आणि तेव्हाच मला एक तो फील मिळाला जो लाईव्ह नाटकाचा, तेव्हा असं वाटलं की हा येस, हेच आपल्याला करायचंय पुढच्या आयुष्यात. मग शाळेतनं, कॉलेजातनं, इंटर स्कूल, इंटर कॉलेजिएट करत राहिले.
आणि बारावी नंतर मला संधी मिळाली दुबेजींच्या वर्कशॉपला जायची. चेतन दातार कधी कधी वर्कशॉपला शिकवायचे, कधी दुबेजी स्वतः यायचे. तिथनं खूप काही शिकायला मिळालं. म्हणजे सुधा करमरकर आणि सत्यदेव दुबे हे दोघं माझे ऍक्टिंगचे गुरु आणि त्यांच्याकडनं जे काय थोडंफार शिकले त्याची शिदोरी आजपर्यंत माझ्याबरोबर आहे किंवा त्यामुळेच मी थोडीफार जी काही स्टँड झाली आहे ती आहे असं म्हणायला हरकत नाही. पहिली फिल्म मिळाली <clears throat> हां एकोणीसशे ब्याण्णव साली. एकोणीसशे ब्याण्णवला शांतीने केली क्रांती नावाची फिल्म मला मिळाली, जो माझा पहिला चित्रपट होता. काय झालं, आमच्या शेजारच्या बिल्डिंगमध्ये एक जठार काका राहायचे जे मराठी नाटकाच्या सेन्सॉर बोर्डवर होते आणि त्यांची मिसेस माझ्या आईची अगदी खास मैत्रीण. मग त्यांच्या मिसेसनी त्यांच्याकडे शब्द टाकला, ओ बघा हिला जरा कुठेतरी काम द्या, कारण सेन्सॉर निमित्ताने त्यांच्याकडे खूप सारे प्रोड्युसर्स, डायरेक्टर्स, रायटर्स यायचे आणि त्यांना कळायचं की नवीन कुठलं प्रोजेक्ट येत आहे. तर तसंच त्यांना एकदा कळलं की शांतीने केली क्रांती नावाची एक फिल्म बनतीये, त्यात काही चांगले कॅरेक्टर रोल्स अजून आहेत ज्यांचं कास्टिंग झालेलं नाहीये. मग त्यांनी शब्द टाकला आणि मला ती फिल्म मिळाली. आणि एकोणीसशे ब्याण्णव साली मी <clears throat> माझं कार्ड काढलं मराठी चित्रपट महामंडळाचं. आता झाली तीस एकतीस वर्ष झाली त्या गोष्टीला आणि मी प्रोफेशनल अभिनेत्री झाले. आणि मग सिरियल्सचा प्रवास सुरू झाला, कमर्शियल नाटक मिळालं. म्हणजे प्रायोगिक आणि स्पर्धेची पण बरेच वर्ष करत होते. त्यानंतर कमर्शियली पहिल्यांदा एकोणीसशे पंच्याण्णव साली मी काम केलं. नाटकाचं नाव होतं आई परत येतेय. त्यात उषा नाडकर्णी मेन रोलमध्ये होत्या, अंकुश चौधरी माझ्याबरोबर होता. आणि त्यानंतर मग कमर्शियल नाटकं मिळत गेली मिळत गेली करत गेले आणि खूप चांगल्या चांगल्या दिग्दर्शकांबरोबर काम करायला मिळालं. प्रकाश बुद्धिसागर, दिलीप कोल्हटकर, चंद्रकांत कुलकर्णी, गणेश यादव, शोभायात्रा. शोभायात्रा नाटक हे खऱ्या अर्थी माझ्या करिअरला एक कलाटणी देणारं नाटक होतं. ते कसं झालं माहिती, एकदा मी असंच शिवाजी मंदिरला, आम्हा कलाकारांना काय सवय असते की शिवाजी मंदिरच्या इकडनं पास होत असू ना दादरमधनं, तर उगीच मागच्या जिन्यानी वर जायचं आणि कुठलं नाटक सुरू आहे ते तिकडे विंगेत उभं राहून थोडंसं बघायचं उगीच, हां की कुठलं चाललंय काय. तर तसंच मी एकदा दादरला चालले होते, जाताना म्हटलं चला बघूया शिवाजी मंदिरला कुठला प्रयोग आहे. मागच्या जिन्यानी वरती गेले मेकअप रूमच्या इकडनं आणि आपल्या एसीचा बारा खाल्ला थोडा <clears throat> आणि मग जाऊन जरा बघितलं कुठलं चाललंय काय वगैरे. तर तेव्हा विंगेत माझ्या बाजूला पुष्कर श्रोत्री उभा होता. बरं, पुष्कर बरोबर मी कधीच तेव्हा काम नव्हतं केलं, पण आम्ही दोघं असंच एकमेकाला ओळखत होतो, कारण माझी पण तोपर्यंत बरीच कमर्शियल नाटकं झाली होती, तोही प्रोफेशनल ऍक्टर होता. त्यांनी मला सहज विचारलं, सध्या काय करतेस?
काही नाही. आणि आम्ही हळू बोलत होतो कारण नाटक सुरू होतं, विंगेत असं विस्परिंग बोलत होतो. म्हटलं काही नाही सध्या. फ्री आहेस? म्हटलं फ्री आहे. हा मग मला फोन कर, एक नाटक आहे, रिप्लेसमेंट करशील? म्हटलं हा करीन. हो म्हटलं मी. त्यांनी मला त्याचा नंबर दिला बाजूला येऊन. मी फोन केला तर तो म्हणाला की शोभायात्रा नाटकामध्ये रिप्लेसमेंट आहे, करशील का? तर म्हटलं अरे हो, शोभायात्रा श्री चित्र चित्रलेखाचं, त्यांचं मी ऑलरेडी केलं होतं, आम्ही अफलातून नावाचं नाटक, जे चंद्रकांत राऊत निर्माते होते आणि संतोष पवारनी डिरेक्ट केलं होतं. तर म्हटलं हा त्यांचंच आहे ना, सेम कंपनीचं. म्हणाला हो, त्यात एक रिप्लेसमेंट आहे, डबल कास्टिंग करायचं, तू करशील का? बार्बीचा रोल आहे. तर म्हटलं हा करीन. म्हणाला परवा शो आहे. म्हटलं काय परवा? म्हणाला हा, उद्या दिवसभर तालीम करायची, संध्याकाळी निघायचं, दौऱ्यावर जायचं, परवा शो करायचा. म्हटलं अरे बापरे, कसं शक्य आहे? म्हणाला हा का नाही शक्य, उद्या तालीम करू, शो बघ तू दीनानाथचा, लगेच त्यानंतर तालीम करू, परवा पण थोडी तालीम करू शोच्या आधी, आणि करशील तू. बापरे, मला थोडी जरा भीती वाटत होती कारण मी रिप्लेसमेंट केल्या होत्या, पण इतक्या डेंजर नाही, म्हणजे एक आणि दीड दिवसात नव्हते उभी राहिले. पण काय माहिती काय परमेश्वराने साथ दिली आणि तो शो छान झाला, कुठेही चुकले नाही, विसरले नाही, सगळ्या एंट्री एक्झिट्स प्रॉपर आणि वाक्य पण प्रॉपर घेतली मी. आणि मग तो रोल छान डेव्हलप झाला, काम चांगलं व्हायला लागलं. आणि एका कालिदासच्या शोला दिग्दर्शक कुमार सोनी आले होते आणि त्यांना माझं काम खूप आवडलं. त्यांनी माझा नंबर घेतला आणि मला विचारलं की सिरियल करशील का, तू कधी केली आहेस का? म्हटलं हा मी सिरियल केली आहे, पण तोपर्यंत मी ना एपिसोडिक केल्या होत्या. पूर्वी एपिसोडिक स्टोरीज असायच्या अशा की समजा आज आहे तर परत पुढच्या आठवड्यात सेम डेला एपिसोड असं. तर म्हटलं हा मी रनिंग कधी नाही केलंय असं. ते म्हणाले की मानसी सिरियलमध्ये एक नवीन कॅरेक्टर येत आहे, तर आता शोभायात्रा बघितल्यावर मला असं वाटतं तू ते चांगलं करू शकशील. म्हटलं हो चालेल, मला आवडेल. आणि योगायोगाने तो रोल मला ऑफर झाला, मी केला आणि मानसी सिरियल ही परत एक अजून मोठा टर्निंग पॉइंट ठरली माझ्या करिअरचा. मग मानसीनंतर दामिनी, घरकुल, इन्स्पेक्टर अशा सिरियल आपोआप मिळत गेल्या, समोरून आल्या आणि देवाच्या कृपेने मग <clears throat> मागे वळून बघावं नाही लागलं कधी. आणि मग प्रवास सुरू झाला, स्ट्रगल सुरू झाला, नवीन स्ट्रगल. आपला स्ट्रगल ऍक्च्युली ना कधी संपतच नाही, चालूच राहतो. आधी काम मिळवण्यासाठी स्ट्रगल, मग एस्टॅब्लिश होण्यासाठी स्ट्रगल, मग एस्टॅब्लिश झालो की ती पोझिशन टिकवायला आणि त्याच्यापेक्षा वरच्या पोझिशनला जायचा स्ट्रगल, असं काही ना काही आपण करतच राहतो, एक्सप्लोअर करत राहतो नवीन गोष्टी. आलेलं जे नाटक आहे अशीच आहे चित्ता जोशी, ते मी लिहिलंय, लेखिका पण आहे, मी दिग्दर्शित केलंय, मी चित्ता जोशीचा मेन रोलही त्यात करतेय, मी ते स्वतः प्रोड्यूसही केलंय, त्याचं टायटल सॉन्ग सुद्धा गीतकार म्हणून मी लिहिलंय. सेम तसं आत्ता मी एक फिल्म करतेय, फिल्मचं नाव आहे बखाडी. बखाडीची सुद्धा मी रायटर आहे, कथा पटकथा लिहिली आहे, दिग्दर्शनही करतेय, प्रोड्यूसही केलंय. आणि माझ्याकडे युजली माझ्या प्रोडक्शन हाऊसला कोणी लाईन प्रोड्युसर किंवा एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर नसतो, त्यामुळे ई पी पण मीच आहे आणि लाईन प्रोड्युसर पण मीच आहे. त्यामुळे खूप दगडांवर एका वेळेस पाय ठेवून चालतेय. थोडं जरा ते कठीण जातं, पण ठीक आहे, आनंद मिळतो या सगळ्या कामाचा. आणि मुळात आपल्याला जे प्रोफेशन हवं होतं <clears throat> ते आपल्याला करायला मिळालं, याची खरंच एक काय म्हणूया समाधानाची आपण म्हणूया पावती आपण स्वतःला देतो की thank God की मला जे करायचं होतं ते करायला मिळालं. कारण ना सिनियर ॲक्टर कुलदीप पवार, ज्यांच्याबरोबर मी बरेच नाटकांचे शोज केले आहेत, ते नेहमी म्हणायचे की जगात जर शंभर माणसं असतील तर त्यातल्या फक्त चार माणसांना त्यांना जे हवंय ते प्रोफेशन करायला मिळतं, बाकी शहाण्णव माणसं त्यांना जे करायचं नाहीये लाईफमध्ये असं प्रोफेशन परस्यू करतात किंवा नशिबाने त्यांना करावं लागतं. आणि खरंच मी देवाचे आभार मानीन की परमेश्वराच्या कृपेने त्या चार माणसांमध्ये मी आहे ज्यांना जे प्रोफेशन घ्यायचं होतं तेच घ्यायला मिळालं किंवा करायला मिळालं. I am thankful to God. आणि असेच वेगवेगळे टप्पे येत गेले. आपण म्हणूया हे लाईफमधले तुमचे मैलाचे दगड असतात, जे तुमच्या लाईफचे टर्निंग पॉइंट असतात. तर असे टर्निंग पॉइंट करिअरला बरेच येत गेले. कधी करिअर बूम आला, कधी डाऊनफॉल आला, पण मला असं वाटतं दोन्ही आलं पाहिजे. म्हणजे करिअर बूम आला की आपण एक ते यश बघतो, यशाची मजा चाखतो, आणि डाऊनफॉल आला ना की त्यावेळेस सुद्धा आपल्याला तो डाऊनफॉल बरंच काही शिकवून जातो. आपल्या आजूबाजूची माणसं असतात, ती काही माणसं सेम वागतात, पण काही माणसं तुमच्या करिअर बूमला वेगळी वागतात, डाऊनफॉलला वेगळी वागतात. मग माणसं ओळखण्यासाठी हा डाऊनफॉल जो आहे ना, हा फार महत्वाचा असतो लाईफमध्ये. म्हणजे आपल्याला कळतं की पुढे जाऊन आपण कोणाबरोबर पुढे संबंध ठेवणार आहोत, कोण आपले मित्रमैत्रिणी पुढे जाऊन असणार आहेत, हे आपल्याला तो डाऊनफॉल शिकवतो. आणि तो आलाच पाहिजे प्रत्येक माणसाला. म्हणजे आपण पण जरा डाऊन टू अर्थ राहतो, जमिनीवर राहतो, डोक्यात हवा जाऊ देत नाही. आणि आता इतकी वर्ष इंडस्ट्रीत झाल्यावर मी खूप सारे उतार चढाव उतार चढाव बघितलेत. त्याच्यामुळे आता कुठल्याही गोष्टीचा खूप आनंदही होत नाही किंवा कुठल्याही गोष्टीचं दुःखही होत नाही. एखादं प्रोजेक्ट लोकांना आवडलं, एखादी गोष्ट छान झाली तर छान वाटतं, त्यामुळे काही फार असं बापरे असं वगैरे पण काही वाटत नाही. किंवा एखादी गोष्ट नाही ॲप्रिशिएट झाली, जसं माझी फिल्म मेनका उर्वशी, जी मला वाटलं होतं की ही सुपर ड्युपर हिट होईल, पण ती तेवढी मोठी हिट नाही झाली. खूप अपेक्षा होत्या त्या फिल्मकडनं मला, माझा रोल खूप छान झाला होता, पण ती तेवढी वर्कआउट नाही झाली. पण ठीक आहे, ते अपयश सुद्धा मी पचवलं, कारण तुम्ही दोन्हीची तयारी ठेवायला पाहिजे. प्रत्येक वेळेसच करिअरमध्ये तुम्हाला यशच मिळेल असं नाहीये ना, अपयश सुद्धा मिळतं, पण ते पचवायची तुमची ताकद पाहिजे, तेवढं तुम्ही स्वतःला मॉरली स्ट्रॉंग बनवलं पाहिजे असं मला वाटतं. आणि बाकी माझ्या कहाणीत अजून सांगायचं म्हणजे, हां, मला डान्स करायला खूप आवडतो. माझ्या डान्सच्या गुरु ललिता केंकरे आज नाही आहेत त्या या जगात. म्हणजे आज माझे तिन्ही गुरु नाही आहेत, सत्यदेव दुबे, ललिता केंकरे आणि सुधा करमरकर, तिघही आज या जगात नाही आहेत. पण त्यांनी मला जे जे काही शिकवलंय, ललिता केंकरेंनी ग्रेस म्हणजे काय असते ते शिकवलं, की नुसत्या डान्स करू नका, नुसत्या स्टेप्स करू नका, आनंद घ्या त्या डान्सचा. आणि तुम्ही जर आनंद घेतला तर समोरचा माणूस तुम्हाला डान्स करताना बघून आनंद घेईल. हे इतकं छान पद्धतीने शिकवलं की मग ते भरतनाट्यम असो, फोक डान्स असो, वेस्टर्न असो, किंवा चित्रपटातलं एखादं गाणं असो, किंवा एखादा अल्बम असो. माझे आज माझ्या मते पन्नास साठच्या वर अल्बम मार्केटमध्ये आहेत. हे सगळे मिळाले कसे माहीत नाही, देवाची कृपा आहे, पण त्यातले बरेचसे हिट झाले आणि मला खूप आनंद मिळाला ते अल्बम करताना, कारण मला डान्स करायला खूप आवडतो, मला आनंद मिळतो त्यातनं. आणि ते हिट झाले, लोक ते बघतायत, त्याला करोडो करोडोचे व्ह्यूज आणि लाईक्स आहेत, ते बघून अजून छान वाटतं. पण ही सगळी कृपा माझ्या गुरूंची आहे, ललिता केंकरेंची, त्यांचा आशीर्वाद आहे. स्ट्रगल हो, इंडस्ट्रीतही करावा लागला आणि घरी पण करावा लागला, आईबाबांची परमिशन घ्यायला, कारण प्रोफेशनली काम करण्यासाठी परमिशन नव्हती. म्हणजे आवड म्हणून काम कर, नोकरी करता करता हॉबी म्हणून, असं आईबाबांचं म्हणणं होतं किंवा नातेवाईकांचं म्हणणं होतं. पण करिअर म्हणून ॲक्ट्रेस व्हायचं प्रोफेशनल अशी परमिशन नव्हती. ते खूप कन्व्हिन्स करावं लागलं, हट्ट करावा लागला, जिद्द करावी लागली, मग करता आलं. आणि हा कास्टिंग काउच आहे ना, नाही असं नाही, ऑफकोर्स आहे. फक्त आपल्या हातात आहे की आपण कुठलं प्रोजेक्ट करायचं किंवा नाही करायचं. इथे काही कोणी जबरदस्ती करत नाही, तुम्हाला फोर्स करत नाही. आपण प्रोजेक्ट सोडून द्यायचं, आपण त्याची तयारी ठेवायची की हो ठीक आहे, हे मला नाही करायचंय, मला काही फरक नाही पडत माझ्या करिअरला, मला दुसरं प्रोजेक्ट मिळेल. एकच नाटक नाहीये, एकच सिरियल नाहीये किंवा एकच फिल्म नाहीये, कामं येतच राहतात. हा, ती अपॉर्च्युनिटी तुमच्याकडनं जाते, तुमच्या हातनं ती सुटते.
दुसरी अपॉर्च्युनिटी येते आणि तुमच्या नशिबात जे आहे ते कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, ते तुम्हाला मिळतंच. त्याच्यामुळे मी मानत नाही की कास्टिंग काउचमुळे कोणाच्या करिअरला वगैरे फरक पडतो, कारण चांगली आणि वाईट दोन्ही पक-, दोन्ही पद्धतीची माणसं या जगात आहेत आणि फक्त फिल्म इंडस्ट्रीत असं नाही, सगळीकडेच आहे. तर जर एखाद्या महिलेला घरातनं बाहेर पडायचं असेल आणि तिला करिअर करायचं असेल तर तिला हे फेस करावंच लागणार. फिल्म इंडस्ट्रीतच असं नाही, कुठेही गेली तरी. त्याच्यामुळे तुम्हाला you have to be strong, you have to be firm की हो हे मी करणार किंवा हे मी नाही करणार. आणि मला असं वाटतं जे माझ्या नशिबाचं होतं, जी प्रोजेक्ट्स असतील, जे रोल असतील, ते मला मिळालेच, त्यांनी काही फरक नाही पडला. लग्न लग्न अजून का नाही केलं? करायचंय, चांगला मुलगा मिळाला की करणार. हो मी शोधते, तुम्हाला जर मिळाला तर सांगा मला, <laughs> सुचवा मला. करायचंय, करायचं नाही वगैरे असा काही विचार नाहीये, पण योगच नाही आला. योग पण यायला पाहिजे ना. आणि माझे लाईफचे रोल मॉडेल माझे बाबा आहेत. I am dad's daughter. पहिल्यापासून बाबा खूप लाडके होते माझे आणि ते माझे आदर्श होते आणि आहेत. हा एक गोष्ट अगदी खरंच प्रकर्षाने सांगावीशी वाटते, जेव्हा मी ऍक्ट्रेस कडनं निर्माती झाले, ऍक्ट्रेस टर्न्ड प्रोड्युसर, तेव्हा मला असं जाणवलं की ह्या सगळ्या इंडस्ट्रीमध्ये, या पुरुषांच्या दुनियेमध्ये जेव्हा एखादी बाई निर्माती होते तेव्हा तिला मला असं वाटतं पुरुषांपेक्षाही, पुरुष निर्मात्यांपेक्षाही जास्ती प्रॉब्लेमना तोंड द्यावं लागतं, कारण तिला कोणी ऍक्सेप्ट नाही करत. ऍक्सेप्ट यासाठी नाही करत की ही प्रोड्युसर आहे तर ही आम्हाला ऑर्डर सोडणार, हिचं आम्ही ऐकायचं. सेम गोष्ट मला अनुभवाला आली जेव्हा मी डिरेक्टर झाले. दिग्दर्शिका झाल्यानंतरही आता मी आज तेच अनुभवते, युनिटच्या लोकांबरोबर, कॅमेरामन बरोबर किंवा आणि कुठल्या टेक्निशियन बरोबर. एखाद्या स्त्रीनी, एखाद्या महिलेनी एखादी गोष्ट सांगितली तर ती लगेच ऐकली जाते असं नाही. तिला वेड्यात काढलं जातं, हिला काय कळतंय, नाही नाही ये नाही होगा, ये पॉसिबल ही नाही, असं सांगून हात झटकले जातात. आणि खूप त्रास होतो जेव्हा तुम्हाला एक गोष्ट खूप इम्पोज करावी लागते, इन्सिस्ट करावी लागते. अशा इझिली गोष्टी होत नाहीत. म्हणजे अजूनही मला असं वाटतं की आपण म्हणतो की पुरुष आणि स्त्री समानता वगैरे आलेली आहे, असं नाहीये काही.
आजही एखाद्या महिलेच्या अंडर जेव्हा कोणाला काम करायला लागतं, प्रोड्युसर म्हणून, डिरेक्टर म्हणून ती ज्या पोझिशनवर बसली आहे तेव्हा तिच्या हाताखाली काम करताना आजही पुरुषांना प्रॉब्लेम होतो, आजही त्यांचा मेल इगो हर्ट होतो आणि मग ते वेगवेगळ्या पद्धतीने त्या महिलेला त्रास देतात. असं माझं अत्यंत स्पष्ट दोनशे नाही पाचशे टक्के एक हजार टक्के मत आहे, जे मी अनुभवतेय. कदाचित ह्याच्या पुढची पिढी जी आहे ती मुलं किंवा ते पुरुष कदाचित ही स्त्री पुरुष समानता वगैरे ऍक्सेप्ट करतील, पण आत्ताच्या पिढीपर्यंत तरी ते ऍक्सेप्टेड नाहीये आणि इंडस्ट्रीत सुद्धा ऍक्सेप्टेड नाहीये. एखाद्या बाईनी ऑर्डर दिलेली, एखादी बाई मला शिकवते, ही काय शिकवते, हिला काय अक्कल आहे, हा ॲटिट्यूड आजही आहे आणि जो मी झेलतेय आणि मला त्याचा भयंकर त्रास होतो. मला असं वाटतं की लाईफमध्ये तुम्हाला सगळंच नाही मिळत. काही गोष्टी आहेत त्या मिळतात ज्या नशिबात असतात, काही गोष्टी आहेत त्या नशिबात नसतात पण तुम्ही खूप स्ट्रगल करता, मेहनत करता आणि त्या गोष्टी आपण ओढून आणतो किंवा जबरदस्तीने मिळवतो, प्रयत्नाने मिळवतो, मेहनतीने मिळवतो. आणि काही गोष्टी असतात ज्या तुम्हाला कधीच मिळत नाहीत. That you have to accept की हे माझ्या नशिबात नव्हतं आणि हे मला नाही मिळणार. अशा बऱ्याचशाही गोष्टी असतात. पण मग जे नाही मिळालं त्याचं दुःख करत राहण्यापेक्षा आपल्याला जे मिळालंय आणि आज आपल्याला परमेश्वराने जे दिलंय त्याबद्दल आपण परमेश्वराचे आभार मानले पाहिजेत असं मला वाटतं. आणि समजा एखादा ग्लास असेल, त्यात अर्ध पाणी आहे, तर तो अर्धा रिकामा आहे असं म्हणण्यापेक्षा तो अर्धा भरलेला आहे असा आपण विचार करायला हवा. आणि हा जर विचार केला तर खरंच लाईफमध्ये पॉझिटिव्हिटी येईल आणि आपल्याला जगण्याला एक ऊर्जा मिळेल. पण जे नाहीये त्याचा जर विचार करत बसलो तर आपण लाईफमध्ये कधीच सुखी होऊ शकत नाही, कधीच आनंदी होऊ शकत नाही आणि लाईफ डिझास्टर होईल. म्हणून नेहमी आपण पॉझिटिव्ह दृष्टिकोन ठेवायचा आणि जो आजचा दिवस आपल्याला परमेश्वराने दिलाय तो जास्तीत जास्त आनंदात जगण्याचा प्रयत्न करायचा. जेवढी होईल तेवढी दुसऱ्यांना मदत करायची. दुसऱ्यांना हेल्प करण्यात सुद्धा आपल्याला खूप आनंद मिळतो. आणि कोणाचंही कधी वाईट नाही करायचं. जमलं तर आपण चांगलंच करूया कोणाचं, जमलं तर मदतच करूया, नाही तर काहीच नको करूया. कोणी जर आपल्याशी वाईट वागलं, वाईट बोललं, त्याला माफ करून टाकायचं. कारण आपण जर त्याच्याबद्दलच आपल्या डोक्यात ठेवलं ना तर त्याचा त्रास आपल्याला होतो. तो माणूस सुखी असतो, तो शांत असतो, मजेत असतो, स्ट्रेस आपण घेत असतो. म्हणून वाईट वागणाऱ्या लोकांना माफ करून टाकायचं आणि लाईफमधनं विसरून जायचं आणि जेवढं चांगलं आहे तेवढंच घ्यायचं त्याचाच विचार करायचा आणि जो दिवस उद्याचा येईल तो आपल्याला परमेश्वराने दाखवलाय आणि इतकं सुंदर लाईफ दिलंय, त्याबद्दल त्याचे आभार मानायचे असं मला वाटतं. माय महानगर मानिनीने आज मला इथे बोलवलं आणि मला जी बोलण्याची संधी दिली, मला माझी कहाणी मांडण्याची संधी मिळाली, त्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.